नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात मागील गेल्या 28 जूनपासून आजपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू असून महाराष्ट्राच्या पैसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वतंत्रपासून आजपर्यंत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची बैठक घेण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी सुरू केलेले आंदोलन आजपर्यंत त्यांच्यावर प्रशासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारचा सकारात्मक निर्णय न मिळाल्याने 22 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास सुरत नागपूर महामार्ग क्रमांक 6 या ठिकाणी नागपूर सुरत देवलफळी चौफुली येथे राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यासंदर्भातील निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. धरणे आंदोलनाचा आज 18वा दिवस असताना सुद्धा प्रशासनाने आंदोलनाची शासन स्तरावर कोणत्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे नाईलाजास्तव शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 22 जुलै 2024 रोजी 12 वाजता सुरत नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 या ठिकाणी देवलफळी नवापूर चौफुली येथील हायवे ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची बैठक लेखी तारीख ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलच्या बैठकीत क्रमांक 1 ते 21 मागण्यांबाबत शासन स्तरावर सकारात्मक चर्चा घडून मागण्या सोडवण्याची हमी देण्याची लेखी आदेश मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्यासंदर्भातील निवेदन नंदुरबार जिल्हाधिकारी यांना भरत गावित व त्यांच्या शिष्टमंडळाने दिले आहे. Satpuda Express News Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
गेल्या 17-18 दिवसापासून आदिवासी समाजाचं धरणे आंदोलन चालू आहे आणि त्या धरणे आंदोलनाला शासनाने लक्ष वेधावं या उद्देशाने आम्ही सर्व आंदोलनकर्ते यांनी तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही घंटानाद करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण शासन या गोष्टीकडं गांभीर्याने बघत नाही आहे. म्हणून शासनाला परत आम्ही विनंती करण्यासाठी येत्या 22 तारखेला नवापूर सुरत या चौफुलीवर महामार्गावर सुरत नागपूर हायवे जो महामार्ग आहे त्या ठिकाणी नवापूर चौफुलीच्या इथं दिवळफळीच्या इथं 22 तारखेला रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे आणि ते निवेदन देण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना हे आम्ही आज निवेदन दिलं आणि परत शासनाला विनंती केली की शासनाने लवकरात लवकर या 22 तारखेच्या आमचं जे आंदोलन आम्ही करणार आहोत, रस्ता रोको करणार आहोत, त्याच्या आत शासनाने काहीतरी ठोस पावलं उचलली पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे आणि आमच्या विनंतीला मान देऊन शासनाने लवकरात लवकर जी आदिवासी समाजाची ॲडवायझरी कमिटी आहे ती ॲडवायझरी कमिटीची बैठक ही तातडीने त्यांनी घेतली गेली पाहिजे. ज्या अनुषंगाने त्या बैठकीमध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत, 21 मागण्या ज्या सामाजिक मागण्या आहेत, त्या मागण्यांचा त्या ठिकाणी चर्चा होईल आणि त्या चर्चेमध्ये सर्व सन्माननीय आमचे पालकमंत्री महोदय किंवा आमचे मंत्री महोदय आदिवासी समाजाचे, त्यानंतर आदिवासी समाजाचे आमदार महोदय, खासदार महोदय, सर्व त्या खात्याचे अधिकारी त्या ठिकाणी असतील, सचिव असतील, ज्या अनुषंगाने त्या मीटिंगमध्ये चर्चा होऊन या मागण्यांना कुठंतरी न्याय मिळेल हीच अपेक्षा या निमित्ताने करतो आहोत. आणि शासन नक्कीच या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या विनंतीला न्याय मिळेल अशी अपेक्षा शासनाकडनं व्यक्त करतो. जय जोहर, जय आदिवासी.